असल्या प्रकारचं जे काही कटकारस्थान आहे कित्येक वर्षापासून सुरू आहे. तुमचा जो काही नगरसेवक असेल, आता जो काही आठ दहा वर्ष झाले, आठ दहा वर्षापूर्वीचे नगरसेवकांनी तुमच्या गडर लाईनसाठी एखाद्या आंदोलनात्मक भूमिका घेतली का? हा प्रश्न तुम्ही जे आहे स्वतःला जर विचारला तर कुठल्याही नगरसेवकांनी तुमच्या गडर लाईनच्या संदर्भात किंवा तुमच्या पाण्याच्या संदर्भात किंवा शिक्षणाच्या शाळा बंद पडल्या या संदर्भात कुठल्या नगरसेवकाने किंवा जे झालेले नगरसेवक असेल कुठलीच भूमिका आंदोलनात्मक घेतली नाही, असली परिस्थिती आहे. पण निवडणुका येतात, निवडणुका येऊन चालल्या जातात, पण मात्र आम्ही कौशल्या नगर, Babulkheda, Kukadi layout, new Kailas Nagar, Jai Bhim Nagar, Ambedkar Nagar, Republican वसाहत, कुंजीलाल पेठ, बॅनर्जी लेआउट, नाईक नगर, भगवान नगर या संपूर्ण या प्रभागामधून बहुमताने जे आहे आंबेडकरी लोक आहेत, पण मात्र आंबेडकरी नगरसेवक निवडून येत नाही चळवळीमधला. हे शर्मेची बाब नाही का? म्हणजे लोकसंख्या जास्त आमची आणि नगरसेवक दुसऱ्या पक्षाचा, हे कुठं काय परवडतं आपल्याला? कुठं पटते? कुठं पटून राहिलं आपल्याला? मग तुम तुम्ही म्हणता की अजून आमचे प्रश्न आमच्याच, आमचे बांधव, आमच्या भगिनी मनातल्या मनात प्रश्न करतात, सतराशे छप्पन लोक उभे राहतात, असा प्रश्न आहे. मग मला एक सांगा, निसर्गाने आपल्याला जे कॉम्प्युटर दिलेला आहे या कॉम्प्युटरचा तुम्ही सुपीकतेने एकदम सूचकतेने विचार करा की तुमच्या प्रॉब्लेम अडचणी निराकरण करण्यासाठी कोण येत आहे आणि ऐन वेळेवरती कोण येत आहे. निवडणुका जेव्हा लागतात तेव्हा कोण नुसतं जे आहे निवडणुकीच्या वेळेस कोण येतं आणि तुमचे प्रॉब्लेम जे आहेत सोडवण्यासाठी परिश्रम कोण घेतं, यामधला फरक आपण जाणला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आम्ही सुजान बनलो पाहिजे, शहाणे बनलो पाहिजे, समजदार बनलो पाहिजे. पुन्हा पुन्हा त्याच त्या चुका त्याच त्या चुका करत राहू तर आम्ही एक दिवस लक्षात ठेवा अडचणीत येणार आहोत, एवढं लक्षात ठेवा, आणि अडचणीत आलेलो आहोत एवढं लक्षात घ्या. मी केवळ आंबेडकरीच लोकांना म्हणत नाही, इथल्या जे काही बहुजनही लोक आहेत आणि त्यामध्ये सर्वच काही मोडतात, सर्वांच्या परिस्थिती काही चांगल्या नाही आहे.
तीन तीन मिनिटं असू द्या ना, तीन तीन चार.
आज शिक्षणाच्या शाळा जरी बंद पडल्या, पाडण्यात आल्या, पण मात्र इथली जनता मात्र रस्त्यावर आली नाही अशी परिस्थिती आहे. अरे शिक्षणाच्या शाळा बंद पाडणे म्हणजे तुम्हाला जे आहे वैचारिक न बनवणे आहे ना. आणि तुम्हाला पहिले जे आहे शिक्षणाच्या शाळा बंद पाडून तुम्हाला पहिले तुम्ही वैचारिक नाही बनले पाहिजे, असली परिस्थिती जी आहे तुमच्यावरती आणून ठेपलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. पण तरी मात्र आमचे डोळे मात्र जे आहे इथल्या नागरिकांचे.